मी समजलो ना, बोललो वर्मा पक्का बिझी आहे, बोललो काहीतरी हो का.
मामीचा
ऐका ना, तिथे आंब्याच्या टालं घ्या आणि आपल्या चारी बाजूला चार लावा. छोटं छोटं आणलं का? ठीक आहे, मला एक टाला द्या. लावा हे
चार कोपऱ्याला चार कुठं कुठं
तिथं असतील तिथं आता कोपरं
त्या बाहेर घेऊ ना. बाहेर जोर नाही तर खोस ना. कसा खोसलाय बघ असा.
दुकानं बंद झाली असतील ना आता. मग आपण कंदा पण आहे ना, कंदा पण भेटेल तर बघा दुकानात आपल्याला हे भरायला नाही. ऍक्च्युली मी सामानात पण लिहिलं नव्हती नव्हती मोठी भरायला कंदा पण आमचा घ्या बघा त्याच्यात काय पाहिजे तुम्हाला? आहे आहे सामानात आहे ना, सामानात आहे. ओके. आणि तो साऊंड आहे ना, तो कुठे ठेवतो? मग तिथं ठेव. सिटी देईल ना तो, सिटी देईल इथं. मशीन खाली ठेव, तो तिथं साऊंड.
दोन आहेत, दोन आहेत ना, दोन आहेत ना.
स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. गोविंदाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. हात जोडा, देवाला प्रार्थना करा. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम नरसिंहाय नमः. अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेंद्राय नमः. हरे नमः. श्रीकृष्णाय नमः. हरि ओम श्री कृष्णाय नमः. दोघांनी महागणपतीचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यालय सागरात ज्ञानस्वर्ण बुद्धिमती आराध्य ईश्वराची सागरी दारिद्र्य दुःखामध्ये देशांतरा पाडवे रंभागणायका गजमुखा भक्ता भूतोषी. हरि ओम श्री महागणपती नमः. श्री महागणपती नमः. हातामध्ये अक्षता घ्यायच्या दोघांनी.
लक्ष्मी नारायणाचं स्मरण करायचं, हात जोडायचे. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. पार्वती परमेश्वराचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. ग्रामदेवताभ्यो नमः. हरि ओम. श्री ग्रामदेवताभ्यो नमः. आपल्या स्थानदेवतेचं स्मरण करायचं, हनुमंताचं स्मरण करायचं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्री स्थानदेवताभ्यो नमः. हरि ओम. रुक्मिणी पांडुरंगाचं स्मरण करायचं, नमस्कार करायचं. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यो नमः. अगरबत्ती इथे सध्या लावू नका, मी सांगितल्यानंतर लावा. हरि ओम. थोडं गुळ पाहिजे मला, गुळ, गुळाचा एक खडा. सुमुखश्च एकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विघ्नविघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतु गणाध्यक्षो बालचंद्रो गजाननः तदेशैतानि नमामि पट्टेश्वरपि विद्यारण्ये विवाहे प्रवेशे निर्गतदा संग्रमे संकटे चैव विघ्नस्तस्य. हरि ओम श्री महागणपती नमः. घ्या, आता हात करायचे, संकल्प करायचा आपल्याला. पंचामृत स्नानं समर्पयामि. हरि ओम. एकदाच पंचामृत स्नानं पुन्हा शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पुन्हा शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ही सकल पूजार्थे पुष्पं समर्पयामि. हे फुल ठेवायचं. सकल पूजार्थे पुष्पं समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. ताई, तुमच्या हातामध्ये पाण्याचे पेला घ्या. दादा, तुमच्या हातामध्ये पळी घ्या, पाण्याचा पेला घ्या तुमच्या हातात, पळी घ्या दादा, पळी तुमच्या हातात, पेला त्यांच्या हातात, उजव्या हातात पकडा. पळी पळीवर पाणी शिवायचं, सोडत ना देवावर. ओम भद्रं कर्णे विष्णुयामय भद्रं पश्यमाक्षभिर्यजत्रास्थिरङ्गैस्तुष्टुवांसस्तनुभिर्व्यशेम देवहितं यदायुः. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नो पूषा विश्ववेदाः स्वस्ति नो तर्क्ष्यरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. वाहायच्या अक्षता तिथे. आमा या इकडं. आमा दोन करा, जानवे काढा रे. यज्ञोपवीतं समर्पयामि. स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. या दादा, कलश उचला हातामध्ये, असा दोन्ही हातामध्ये तुमच्या समेत उचला. हे चला रे, फोटोग्राफर कुठे? फोटो घ्या. उंच उचल असं दादा, ताईच्या कपाळाला टेकव, खालची बाजू कुठली पण टेकली तरी चालेल. घे पटकन उंच. हा हा, घे ना फोटो घे. कलशाच्या मुखे विष्णू कंठे समस्ते धामले सिद्धो ब्रह्मामले मातृगणा स्मृता. इथे टेकव, परत उंच उचल, तुझ्या कपाळाला टेकव, उंच घे. हा घे अजून उंच. मला व्यवस्थित आडले फोटो काढले तर मला उपयोगी येतील. ठेवा. अरे ओ महा, पुन्हा एकदा घ्या, दोघांच्या मध्ये पकडा. कलशाच्या मुखे विष्णू कंठे समस्ते धामले सिद्धो ब्रह्मामले मातृगणा स्मृता कुसुदु सागर सर्वे सप्तति वसुंधरा यजुर्वेदो सामवेदो अथर्वणांगते अयान्तदेव पूजा देवताभ्यो नमः. ठेवा तिथे. अक्षता घ्यायच्या, चार वेळा कलशाला व्हायच्या. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, सोडा सगळे अतिथी देवो भव. हरि ओम. श्री कलश देवताभ्यो नमः. गंगे च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन् सन्निधि कुरु. अयांत देव पूजा द्रव्य श्री कलश देवताभ्यो नमः. या फुलाच्या पाकळ्या करा, दोघांच्या हातात घ्या, कलशाच्या वरून सोडा. ती वेणी ठेवू आपण देवीला ओटी भरताना. घ्या, सोडा. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. गंधाक्षत नमस्कार करा, प्रार्थनापूर्वक नमस्कार नमस्करोमि. पुढच्या वेळेला अक्षता व्हायच्या, हळद कुंकू व्हायचे, तिन्ही देवांचं स्मरण करायचं. श्री लक्ष्मण नमः. पुढच्या वेळेवर एकच फक्त. श्री लक्ष्मण नमः. श्री उमामहेश्वर परमेश्वरी सावित्री महाभ्यो नमः. श्री देवताभ्यो नमः. श्री स्थान देवताभ्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री ग्रामदेवताभ्यो नमः. श्री वरुण देवताभ्यो नमः. श्री जलदेवताभ्यो नमः. श्री प्रजापती देवताभ्यो नमः. अवनाकृष्णं समर्पयामि. आसनार्थे समर्पयामि. कुंकुम च समर्पयामि. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. हे वस्त्र ठेवायचं तिथे. फुलाच्या पाकळ्या ठेवा दोघांनी. हरि ओम. श्री त्रिगुण देवताभ्यो नमः. श्री सत्यदेवताभ्यो नमः. इकडे नऊ ग्रहांचं स्मरण करायचं. अक्षता हळद कुंकू दोघांनी व्हायचे. हरि ओम. श्री सूर्याय नमः. श्री चंद्राय नमः. श्री भौमाय नमः. श्री बुधाय नमः. श्री गुरुवे नमः. श्री शुक्राय नमः. श्री शनीश्वराय नमः. श्री राहवे नमः. श्री केतवे नमः. अवगुणार्थिकं समर्पयामि. आसनार्थिकं समर्पयामि. हरिदं समर्पयामि. कुंकुम च समर्पयामि. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. यज्ञोपवीतं समर्पयामि. ओम स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हरि ओम. श्री नवग्रह देवताभ्यो नमः. वहा तिथे फुलांच्या पाकळ्या. नवग्रह देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कार नमस्कार. ती गोडखोबऱ्याची वाटी इथे घ्या. ती गोडखोबऱ्याची वाटी इथे घ्या. इथे पाण्यात का बघा बरं, अजून पाण्यात ना तिथे नागवेलीची पानं कशाला आहे? घ्या इथे पान घ्या. ठेवा मध्ये. घे. त्याच्यामध्ये पाणी फिरवा दादा घ्या. गुरुखाद्य नैवेद्यं समर्पयामि. गुरुखाद्य नैवेद्यं समर्पयामि. गुरुखाद्य नैवेद्यं समर्पयामि. पाच वेळा असं करा. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा. नारळ पाणी सोडा एक पळीवर. नारिकेल पाणी समर्पयामि. नारिकेल पाणी समर्पयामि. या फुलांच्या पाकळ्या ठेवा. तिथे ठेवून द्या नारळ. नारळ वरती ठेवून द्या, त्याच्यावर फुलांच्या पाकळ्या ठेवा. नारळ वरती पेटवा. हो, पेटवा पेटवा. हो.
हरि ओम श्री महागणपती नमः, श्री देवदेवताभ्यो नमः, श्री सप्तदेवताभ्यो नमः, श्री नवग्रह देवताभ्यो नमः. काय केलं आपण? विष्णूचं आणि तुळशीचं लग्न या आलं लक्षात. पण आपण टिळा लावण्यापासून जी प्रोसिजर करतो, साखरपुडा वगैरे, त्यावेळेला काय केलं जातंय? पहिलं गणपतीचं पूजन केलं जातंय, नंतर त्रिगुणांचं पूजन केलं जातंय, कलश पूजन बघायचा. स्थापित दीपं समर्पयामि, स्थापित दीपं समर्पयामि. नमस्कार करायचा, प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि. हे प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि. हरि ओम. प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि. चला उठा दोघे पण, त्या आरतीचं ताट घ्या. पहिले नवरदेवाची पूजा करायची आपल्याला.
वरती करा आता, वरती. ये उभं राहणार आहे.
हरि ओम. आव्हानार्थं समर्पयामि, आसनार्थं समर्पयामि. हे पाणी घे दादा, तिथं पंचामृत दे. नारायण दादा जरा मदत कर, धर
इकडे बघ, काय दोघं हात लावून इकडे बघ ना.
दे तिथं त्यांना. पाणी कमी असेल तर अजून दे पाणी पाहिजे. माऊली एक नंबर काम ना, खतरनाक आहे तू. हालवाले म्हणजे जबरदस्त एकदम. बघा ना, काहीच कमी नाही ठेवला, लईच भारी. आल्याबरोबर खुश झालो मी, या सगळं बघितलं ना खलास. काय कमी आहे सांगा ना दादा. खाली ठेवते, ठेव, चालेल. माऊली फुल घ्या दादा, संभाजी दादा. फुलामध्ये थोडंसं पाणी फक्त देवाच्या चरणावर शिंपडा. आपण पाय धुतो ना नवरदेवाचे. हरिओम. अहं शुद्धोदक स्नानं समर्पयामि. थोडं पंचामृत, पंचामृत स्नानं समर्पयामि. परत पाणी, परत पाणी, पुन्हा शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ठीक आहे, हरकत नाही, ठेवा ते फुल तिकडे. आता अक्षत हळद कुंकू सरळ हात लावा. वस्त्रम वस्त्रम समर्पयामि. जानव्याला हात लावा. यज्ञोपवीत सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. ते फुल घे तिकडचं, पाणी घे, पंचामृत घे. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पंचामृतामि. ठीक आहे ताई, तू कुंकू लावायचं देवीला, थोडं कुंकू ताईने लावायचं, साडीला हात लावायचा देवीच्या. श्रीखंड चंद्रम गंधम गंधाढ्यं सुमनारम श्रीश्रीखंड श्रीखंड चंद्रम प्रत्यवादम विलेपनाथ चंदन समर्पयामि. त्याच्यावर दोन दाणे अक्षतांचे लावा. कस्तुरी टिलकम ललाट पटले वसतले कौस्तुभम नासाग्रेवर मुक्तिकम करतले वेणु कार्यकंकण सर्वांगी हरिचंद्र सुरतम कंठेश मुक्तावली गोपाशी परे विष्णू येते गोपाल चुडामणी. ठीक आहे, हरकत नाही. वस्त्राला हात लावा. वस्त्रोपवस्त्रम समर्पयामि. साडीला हात लावा, त्या अलंकाराला हात लावा गळ्यातल्या. नानाविध अलंकारम समर्पयामि. अलंकारात अक्षतम समर्पयामि. नानाविध भूषणानि समर्पयामि. बाशिंगाला हात लावा. हरिओम. नानाविध भूषणानि समर्पयामि. पाच जणी या ओटी भरायला लगेच पटकन घ्या, तुमच्या हातात घ्या. हे थोडे अक्षता दिले दादा त्यांच्या हातात. हळद कुंकू टाका त्याच्यावर.
मी इथं थांबतो या. हा बस बस बस. बघा रे कसं काय या ह्या बाजूने आलं तर बरोबर येतील.
येतील ना.
ओके, आडवा मोबाईल पकडला तर सगळे होती. ठीक आहे, हरकत नाही. चंद्रबळ देव विद्याबलन देव पाच वेळा भेटवायची. विद्याबलन देव देव लक्ष्मीपदे तुझं स्मरामि. हरि ओम या देवी सर्वभूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. एक जणी ढेस भरा. मगाशी ढेस भरले का तुम्ही? आता एकच जणी ढेस भरा. हरि ओम या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु भक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आता मला सांगा, देवाला कोणाच्या हातामध्ये देताय की तुम्ही तसं स्टूलवर ठेवताय? देवाला काय करताय? हातात पकडून ठेवतील का कोणी मुलगा एखादा? नाहीतर मग स्टूल ठेवा तिथे. देवीपेक्षा थोडा उंच आला पाहिजे. हा ठीक आहे, चला ठीक आहे. माऊली घ्या, ते समई उचला. Hello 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 hello. शुभ मंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लारो मुरुडं विनायकमहं चिंतामणि हेमुरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेहरं ओझरं ग्रामे लांछन संस्थितो गणपती. मोठे दोंद पटे फणींद्र बलवा भाली शशी शोभतो हस्ती कुशल पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजन घागरी ऋण सुणा प्रेमे भरा नाचतो शतो वधुवरा कुर्यात् सदा मंगलम सुमंगलम. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र वेदिका श्रीप्राणवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्ण सहिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम. राजा मकरुक्मिणी सनयने देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवना सीम्या देई जे म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम. गोत्रे भिन्न परस्पराहुण तशी की भिन्न त्यांची कुळे जीवे एकची असती ती वरवधू अजन्म त्यांच्यामुळे ते हे ईश कृपे देखोने सदने मंगल वैवाहिक दाम्पत्य किरणेत्य शंकर कृपे भूयात् सदा मंगलम शुभमंगलम.
मोबाईल आहे का तुझ्याकडे? मोबाईल चालू कर 2 मिनिटं.
लाभो संतती संपदा बहु तुम्हा लागो तरी सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषणा सारे राष्ट्र दुरोणी हे कथिती कीर्ती.
कनेक्ट आहे मला, कनेक्ट आहे. काय कोण आहे?
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा झरा गृहोक्ते मधुतर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दुष्टा दुष्ट वधूवरान करणे दोघे करा विमुभी वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्यात सदा मंगलम शुभमंगलम. विघ्नेश्वरो विघ्न विदूरकारी निर्विघ्नकारी सकलार्थ सिद्धी विघ्नेश्वरो नाम हरेश पूज्यो वधूवरभ्य शुभदा ददातु सुमूर्त सावधान. मधुर मधुर वाद्यम वाजती मोददायी वधूवर करिमाळ घेऊनी सज्ज होई जवळ जवळ आली ही घडी मिलनाची उदित मुदित पहिली भेट दोन्ही जीवांचे सुमूर्त सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्र बलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते श्रीयोग स्मरामि सुमूर्त सावधान. लक्ष्मी नारायणाचे शुभ लग्न सुमूर्त, उमा महेश्वराचे शुभ लग्न सुमूर्त सावधान. सावित्री ब्रह्माचे शुभ लग्न सुमूर्त सावधान. दोन्ही वधूवरा एकचित्त सुमूर्त सावधान. अति समीप सावधान. शुभ लग्न सावधान. शुभ लग्न सावधान. शुभ लग्न सावधान. जय घंटानाद शब्द प्रमाण सुमूर्त सावधान. या हार घ्या लगेच, देवांना देवीला हार घालून घ्या. देवाला तुम्ही हार घाला, देवीला कोणाला तरी महिलेला सांगा हार घालायला, बरं का? देवाला तुम्ही घाला, देवीला महिलेला कोणीतरी सांगा हार घालायला. फक्त देवी सांभाळा बरं का, देवी सांभाळा. धवल्या कुठे? धवल्या गाणी बोलायला तुमच्या ताब्यात माईक घ्या आता बाबा, यांनी धागा पण लय खतरनाक बांधलाय. कन्यादान इथे आहे.
फुलेदारी अंडसी अंडल कलसी कलसेल बाबानी कन्यादान केले बाबांनी कन्यादान केले.
बाबानी कन्यादान केले, बाबानी कन्यादान केले.
मंडपाचे फुलल्या दारी आतरेली सवाई, वर बसला जावाई चार मल्यांचं, वर बसला जावाई चार मल्या.
मंडपाचे जावाई.
मंडपाचे फुलल्या दारी आतरेली सवाई, वर बसला जावाई.
आचरली सवाई, वर बसले जावाई.
मंडपाचे फुलल्या दारी आतरेली सवाई, वर बसला जावाई, वर बसला जावाई विश्या. मंडपाचे फुलल्या दारी गाऱ्याशी गाऱ्या आल्या, टॅक्स्याशी टॅक्स्या आल्या. लग्नाला किती वराड जमले, लग्नाला किती वराड जमले.
लग्नाला किती वराड जमले, लग्नाला किती वराड जमले.
मंडपाचे फुलल्या दारी.